राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी व बुधवारी हातभट्टी निर्मिती व विक्री ठिकाणांवर टाकलेल्या छाप्यात नोंदवलेल्या सोळा गुन्ह्यात देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू, ताडीसह पाच लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सविस्तर वृत्त असे, राज्य उत्पादन शुल्क विभागाने हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीविरुद्ध मंगळवार व बुधवार या दोन दिवशी राबवलेल्या विशेष मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुळवंची तांडा येथील हातभट्ट्यांवर व शहर परिसरातील विक्री ठिकाणांवर छापे टाकून कारवाई केली. या कारवाई दरम्यान भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम यांनी गुळवंची तांड्याच्या दक्षिणेस एका काटेरी झुडपात एका लोखंडी भट्टी बॅरलमध्ये शंभर लिटर रसायन व बारा प्लास्टिक बॅरलमध्ये चोवीसशे लिटर रसायन असा चौऱ्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला. या पथकाने गुळवंची तांड्याच्या पूर्वेस गोशाळेच्या पाठीमागे राजू ज्ञानदेव चव्हाण वय एकोणचाळीस या इसमाच्या ताब्यातून दोन लोखंडी भट्टी बॅरलमधील दोनशे लिटर रसायन व दोनशे लिटर क्षमतेच्या दहा प्लास्टिक बॅरलमधील दोन हजार लिटर रसायन आणि एका रबरी ट्यूबमधील शंभर लिटर हातभट्टी दारू असा एकूण त्र्याण्णव हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. दुय्यम निरीक्षक समाधान शेळके यांच्या पथकाने गुळवंची तांडा येथील विशाल सुभाष चव्हाण वय पंचवीस या इसमाच्या ताब्यातून साडेनऊशे लिटर गूळ मिश्रित रसायन व तीनशे लिटर हातभट्टी दारू असा सहासष्ट हजार पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला. गुळवंची तांड्याच्या उत्तरेस सरकारी ओढ्याकाठी असलेल्या हातभट्टी निर्मिती ठिकाणावर धाड टाकून त्या ठिकाणी तेवीसशे लिटर रसायन जागीच नाश केले. गुन्ह्यातील आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. बुधवारी राबवलेल्या मोहिमेत भरारी पथकाचे दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे यांच्या पथकाने सोलापूर शहरातील बसस्टँड समोरील पत्राशेडमध्ये कमलाबाई थावरू राठोड वय अठ्ठ्याहत्तर या महिलेच्या ताब्यातून प्लास्टिक पिशवी व प्लास्टिक कॅनमध्ये साठवून ठेवलेली साठ लिटर हातभट्टी दारू जप्त केली. तसेच बुधवार पेठेतील हॉटेल साईच्या बाजूला असलेल्या पत्राशेडमधून सनी नागनाथ भोसले वय चाळीस याच्या ताब्यातून पाच प्लास्टिक कॅनमध्ये साठवून ठेवलेली पन्नास लिटर हातभट्टी दारू जप्त करून दोन्ही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या पथकाने सोलापूर शहरातील जुना विडी घरकुल परिसरातील सतीश व्यंकटेश यनगंटी वय अडोतीस याच्या ताब्यातून पाच लिटर क्षमतेच्या प्लास्टिक कॅनमध्ये साठवून ठेवलेली पन्नास लिटर हातभट्टी दारू जप्त केली. विठ्ठल जगन्नाथ अलमल वय अठ्ठावन्न या इसमाच्या ताब्यातून साठ लिटर हातभट्टी दारू जप्त केली. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांनी नागम्मा श्रीशैल जमादार वय चव्वेचाळीस यांच्या सोरेगाव तालुका उत्तर सोलापूर परिसरातील राहत्या घरातील पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्की ब्रँडच्या पस्तीस बाटल्या, नव्वद मिली क्षमतेच्या देशी दारू टँगो पंचच्या दहा बाटल्या व बहात्तर लिटर हातभट्टी दारू असा एकूण तेरा हजार पाचशे सत्तर रुपये किमतीचा देशी विदेशी दारू व हातभट्टी दारूचा साठा जप्त करून गुन्हा नोंदवला.
याच पथकाने दाजीपेठ दत्तनगर परिसरातील यल्लप्पा नीलकंठ मादगुंडी वय बावन्न याच्या ताब्यातून एक लिटर क्षमतेच्या ताडीने भरलेले चौसष्ट प्लास्टिक पाऊच जप्त करून त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला. दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांच्या पथकाने जुना पुणा नाका परिसरात दैवशिला अशोक मोरे वय पंचेचाळीस या महिलेच्या ताब्यातून प्लास्टिक घागर आणि प्लास्टिक बकेटमध्ये साठवून ठेवलेली पंचावन्न लिटर हातभट्टी दारू जप्त केली. याच पथकाने जवळकर वस्ती येथे ललिता प्रभाकर कांबळे वय एकोणपन्नास या महिलेच्या ताब्यातून चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली. सीमा तपासणी नाक्याच्या प्रभारी निरीक्षक मानसी वाघ यांच्या पथकाने बुधवारी दुपारच्या सुमारास विडी घरकुल कुंभारी परिसरात नागनाथ चंद्रय्या महेशन वय एकोणपन्नास याच्या ताब्यातून वीस लिटर हातभट्टी दारू व भागम्मा अमोकसिद्ध बाराचरे वय एकोणचाळीस या महिलेच्या ताब्यातून अठरा लिटर हातभट्टी दारू आणि साडेसहाशे मिली क्षमतेच्या चोवीस फ्रूट बिअरच्या बाटल्या जप्त केल्या. दुय्यम निरीक्षक समाधान शेळके यांच्या पथकाने बार्शी तालुक्यातील शेळगाव येथे दशरथ महिपती शिंदे याच्या होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी झेड अठ्ठावन्न सत्तावन्न वरून देशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या तीस बाटल्या व मॅकडोवेल नंबर वन विस्कीच्या पंधरा बाटल्या अशा देशी विदेशी दारूची वाहतूक करताना पकडले. भालगाव तालुका बार्शी येथे लक्ष्मण रामहरी दराडे या इसमास हिरो स्प्लेंडर एम एच तेरा डी एच अडोतीस एकोणपन्नास वरून इम्पेरियल ब्ल्यू देशी मद्याच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या अठ्ठेचाळीस बाटल्यांची वाहतूक करताना पकडून दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक धनाजी पोवार, अंजली सरवदे, मानसी वाघ, सुरेश झगडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान चेतन वनगुंटी, इस्माईल गोडीकट, अनिल पांढरे, योगीराज तोगी, अशोक माळी, अण्णा करचे, नंदकुमार बेळापुरे, प्रशांत इंगोले, शोएब बेगमपुरे व वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली.